नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 17 फेब्रुवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही ईश्वरी जी आहे ती ऑफिसमध्ये आलेली असते. तर लावण्या आता सिक्युरिटी गार्डला सांगते की एकाही व्यक्तीला गणपतीची मूर्ती आतमध्ये येऊन द्यायचं नाही आहे आणि तसं जर झालं तर मी तुम्हाला नोकरीवरून सर्वांना काढून टाकेल, असं पण लावण्या ही बिचाऱ्या त्या दोन सिक्युरिटी गार्डला बोलते. तेवढ्यात आता ईश्वरी तिथे येते. ईश्वरी लावण्याला बोलते की अहो मॅडम, तुम्ही स्वतःला काय समजता हो नेमकं? कमाल आहे हो मॅडम तुमची. तुमच्यामध्ये इन्सानियत कमी आहे हे मला माहीत होतं, परंतु समजसुद्धा नाही हो तुमच्यामध्ये. असं जेव्हा ईश्वरी ह्या लावण्याला बोलते तर लावण्या खूप रागाने ईश्वरीचा जोरात हात पकडते. आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी रागानेच या लावण्याकडे बघत राहते. त्यानंतर लावण्य ईश्वरीकडे बघते. आता दोघी एकमेकीकडे बघत असतात. जवळ सिक्युरिटी गार्ड उभे असतात. नंतर आता ईश्वरी बोलते की इंदोरी माणसांशी फक्त दोस्ती करायची, मी पण काही कमी नाही, मग माझा जर इंदोरी हिसका तुम्हाला दाखवला तर बघा मग काय होईल तुम्हाला, असं पण इकडे ईश्वरी या लावण्याला बोलते आणि प्लीज माझा हात सोडा असं म्हणते. तेवढ्यामध्ये आता लावण्या झटक्यामध्येच ईश्वरीचा हात सोडून देते. पुन्हा ईश्वरी खूप रागाने या लावण्याकडे बघते आणि ऑफिसच्या आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता इकडे आजी, अंजली ह्या सर्वजणी ऑफिसमध्ये आलेल्या असतात. गणेश जयंती साजरी होणार असते. तेवढ्यामध्ये आता ऑफिसमध्ये स्टाफ जे असतात ते ह्या आपल्या आजीचं कौतुक करत असतात. खरोखर आजी खूप दिवसांमधून आज ऑफिसमध्ये आल्यात. त्यावेळेस आजी बोलते की तुमचा CEO मला बोलवितच नाही तर कशाला येऊ मग मी. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की आजी चल आपण ऑफिसमध्ये जाऊन बसूयात. तर आता इकडे हा अर्णव असं बोलल्यामुळे आजी बोलते की नाही नाही, मला ईश्वरी कशी धावती ती एकदा ते बघायचं आहे, त्यामुळे नको तिकडे, असं पण आजी ही आता सर्वांसमोर बोलते. तर मामी लगेच बोलते की आपली कधी झाली ती ईश्वरी? तर अंजलीला खूप राग येतो. तर अविनाश बोलतो की अगं सहज निघलं तिच्या तोंडातून, तू एवढं काय लावून धर, ती मुलगी नक्कीच कुठेतरी तोंड लपून बसलेली असणार आहे, ती काय एवढी पुण्यवान नाही इथे टायमिंगवर यायला, असंही मामी जेव्हा बोलते तर ईश्वरी लगेच समोर आलेली आता सर्वांना दिसते. आता तर सर्वजण या ईश्वरीकडे बघतात. मित्रांनो, ईश्वरी तिथे येते आणि ईश्वरी लगेच गुड मॉर्निंग आजी असं ह्या आजीला बोलते. आता आजी लगेच वळून बघतात. तेवढ्यामध्ये आजी लगेच बोलतात की अगं ईश्वरी ये ना. त्यावेळेस ईश्वरी आपल्या आजीजवळ येते आणि आजीला बोलते की मी आज सर्वांसाठी मोदकाचा नैवेद्य बनवून आणलेला आहे, देवबाप्पाला दाखवला की मग सर्वांसाठी मिळणार, पूजेसाठी सर्व काही साहित्य पण मी आणलं आहे, असं पण ईश्वरी जेव्हा सर्वांसमोर सांगत असते त्यावेळेस आता इकडे अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघत राहतो.
ईश्वरी आपल्या हातामध्ये ज्या काही पिशव्या असतात त्या टेबलवर ठेवायला जाते, तर फक्त ईश्वरीला तिथे आपल्या गणू बाप्पाची मूर्तीच ईश्वरीला दिसते. आता अर्णव लगेच ईश्वरीला काय बोलतो की तुझं सामान भरून ठेवलेलं आहे, फक्त 20च मिनिट तुझ्याकडे शिल्लक आहे, नंतर नको घाई व्हायला, त्यामुळे म्हटलं हिचं सर्व क्लिअर करूनच टाकावं, असं अर्णव सर्वांसमोर ईश्वरीला बोलतो. ईश्वरीला वाईट वाटतं. लावण्य पण लगेच मध्येच बोलते की असा गणपती बाप्पा कुणाच्याही हाकेला धावून येत नसतो, तू काय एवढी शहाणी नाहीये तुझ्या हाकेला गणपती बाप्पा धावून यायला, असं पण लावण्य सर्वांसमोर बिचारे ईश्वरीला बोलते. ईश्वरी सर्वांकडे बघत राहते. आता तेवढ्यात मामी बोलतात की ह्या लावण्याच्या मनामध्ये ईश्वरीच्या विषयी राग दिसतोय. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की बरं ठीक आहे, आता गणपती बाप्पाच्या आगमनासाठी थोडा वेळ वेळ आहे, पुन्हा वेळ पुरेसा आहे, त्यामुळे आता काय होणार आणि काय नाही थोड्याच वेळात समजेल, असं पण आपली ईश्वरी सर्वांसमोर बोलते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी आता अंजली आणि आजीला बोलते की चला मी तुम्हाला सर्वांना डेकोरेशन दाखवते गणपतीसाठी जे केलंय ते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की एक मिनिट. त्यानंतर आता अर्णव बोलतो की मूर्ती जर हॉलमध्ये आली तरच तू जायचं, नाही तर तू इथेच थांबायचं, आणि जर नाही आली तर हा बॉक्स उचलायचा, लेटर हातामध्ये घ्यायचं आणि ऑफिसच्या बाहेर जायचं कायमचं, समजलं का, असं पण अर्णव खूप रागाने आता बिचाऱ्या ईश्वरीला बोलतो. तर अंजली व आजी खूप टेन्शनमध्ये येतात. मात्र लावण्य आणि ही मामी जी असते त्या खूप खुश होतात. बिचारी मंजूताई बिचारी या आपल्या ईश्वरीकडे बघत राहते. तर आता आजी लगेच बोलते की अरे अर्णव, ही कुठली बोलायची पद्धत आहेस रे तुझी, एवढं कुठे चिडतात का, असं व्यवस्थित बोलावं ना, काय बोलतोस आणि काय नाही, असं पण आजी या आपल्या अर्णवला बोलतात. अविनाशसुद्धा या अर्णवला बोलत असतो. आपणच जर या गणपती बाप्पाची जी काही मूर्ती आणली आहे ती जर बसवली तर काय होईल, डेकोरेशन तर ऑलरेडी झालेलं आहे, असं पण इकडे अविनाश सर्वांसमोर बोलतो. तर अंजली लगेच बोलते की चॅलेंज बाजूला राहू द्या, गणपती बाप्पाची मूर्ती आपण आणूयात, असं पण अंजली ही आपल्या भावाला बोलते. परंतु अर्णव काय ऐकायला तयार नसतो. अर्णव बोलतो की नाही नाही, माझं चॅलेंज जसं आहे तेच होणार. कळू दे काही लोकांना नेमकं किती देवदेव केला तरी गरजेला देव धावून येत नसतो, हे कळलंच पाहिजे समोरच्या व्यक्तीला, असं पण आता अर्णव या बिचाऱ्या ईश्वरीकडे बघत बोलतो. तर लावण्य खूप खुश होऊन खाली बघते. मामीसुद्धा थोडंसं वाकडं तोंड करते. तेवढ्यात आता लावण्य बोलते की आता 11:40चा वेळ तर अगदी थोडाच राहिलेला आहे. आता बघा ईश्वरी देसाई कशी हा जॉब सोडून जाते आणि कायमचं ऑफिस सोडून जाते, असं पण ईश्वरी आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर ईश्वरी आता आपल्या या आजीकडे बघते. तेवढ्यामध्ये लावण्य पुन्हा घड्याळामध्ये सेकंद मोजू लागते. आता इकडे बोलते की गणू बाप्पा आता बघ तू श्रद्धाळू ह्या शब्दाला काही महत्त्व तुला द्यायचं आहे की नाही ते. तुला यायचं असेल तर तू स्वतःहून येऊ शकतो, असे पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. आणि इकडे ही लावण्य जी असते ती आता लगेच आपल्या घड्याळामध्ये जो काही टायमिंग लावलेला असतो तो अगदी पूर्ण होतो आणि अगदी 11:40 कंप्लीट झालेले असतात. सर्वांच्या मोबाईलमध्ये जो काही 11:40चा अलार्म लावलेला असतो तो आता समोर वाजू लागतो. आता सर्वजण एकमेकांकडे बघतात. आता इकडे अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो. तर अर्णव लगेच बोलतो की चला मिस ईश्वरी देसाई फ्रॉम इंदोर, चला टर्मिनेशन लेटर घ्यायचं, हा बॉक्स घ्यायचा आणि ऑफिसमधून बाहेर पडायचं, असं म्हणत ते लेटर आता हा अर्णव ईश्वरीच्या तोंडावर फेकतो. ईश्वरीला तर खूप मोठा धक्का बसतो. आजी व अंजली खूप नाराज होतात. इकडे आता ईश्वरीला काय करावं ते मात्र सुचत नसतं. अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. अखेर अक्षरशः या ईश्वरीच्या डोळ्यामधून मित्रांनो पाणी येतं. तर आता अर्णव खूप भडकतो. अर्णव बोलतो की अगं ज्यांच्या मनात फसवणुकीचे इंटेन्शन असतात ना त्यांनाच ही भीती वाटते, मला नाही, असं पण अर्णव सर्वांकडे बघत ईश्वरीकडे बघत बोलत असतो आणि खूप मोठ्याने गेट आउट असं बोलतो. ईश्वरीच्या मनाला खूप वाईट वाटतं, कारण सर्व स्टाफसमोर आज अर्णवने ईश्वरीचा अपमान केलेला असतो. लावण्य मात्र खूप खुश झालेली असते. आता ईश्वरी ही हळूहळू इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये लावण्या लगेच आपल्या बोटाची चुटकी वाजवते आणि बोलते की तिथे बॉक्स राहिला, तो बॉक्स घे. आता ईश्वरी त्या बॉक्सकडे बघते आणि पुन्हा लावण्याकडे बघते. ईश्वरी रडतच आता आपली जी काही टेबलवरली छोटीशी गणपतीची मूर्ती असते ती हातामध्ये घेते आणि त्या मूर्तीकडे बघत राहते. इकडे आता अंजली आणि जे आजी असतात त्या दोघी इकडे ईश्वरीकडेच बघत राहतात. ईश्वरी आता त्या बॉक्समध्ये आपलं सर्व ते टेबलवरील साहित्य हळूहळू ठेवत असते, परंतु ईश्वरी मात्र खूप रडत असते. ईश्वरी तो बॉक्स हातामध्ये घेते आणि हळूहळू आता सर्वांसमोरून तेथून जात असते. परंतु जेव्हा ईश्वरी आता आजीजवळ येते, आजी लगेच ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवतात. तिकडून अंजलीसुद्धा ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवते आणि तिथून ईश्वरी चाललेली असताना सर्व स्टाफ बघत असतो. आता हा अर्णवसुद्धा वाकड्या नजरेने ईश्वरीकडे बघतो आणि लगेच बोलतो की देवांवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांवर कायम अशीच वेळ येत असते, आज ती तुझ्यावर आलेली आहे. जी गोष्ट जगात नाहीच आहे ती गोष्ट हाकेला तरी कशी धावून येणार आहे, असं पण अर्णव आता ईश्वरीकडे बघत बोलतो. त्याच वेळेस आता ईश्वरी तेथून जात असताना 1 2 3 4 गणपती बाप्पा मोरया, 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार, गणपती बाप्पा मोरया अशा जय घोष जय गर्जनेमध्ये आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती तिथे काही लोक घेऊन आलेली असतात. आता लावण्य आणि अर्णव त्या गणपतीच्या मूर्तीकडे बघत राहतात आणि ह्या लोकांकडे सुद्धा. तेवढ्यामध्ये आता अंजली, आजी आणि ईश्वरी यांना खूप आनंद होतो. हे सर्वजण आता इकडे आपल्या ईश्वरीकडे बघतात आणि त्यांना खूप आनंद होतो. परंतु आता अर्णवला खूप राग येतो. अर्णव आता खूप रागाने ह्या लोकांकडे बघत असतो आणि त्याच वेळेस आता ईश्वरी लगेच हसते. आता ईश्वरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारासुद्धा आनंदाश्रू वाहत असतात. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की गणू बाप्पाच्या मनात जर असेल ना तर गणू बाप्पा आल्याशिवाय राहत नाही, मला माहीत आहे, असं पण ईश्वरी गणपतीच्या मूर्तीकडे बघत बोलते आणि इकडे अर्णवकडे सुद्धा हळूच लगेच बघते आणि त्या मूर्तीकडे सुद्धा एकटक ही आपली ईश्वरी बघते. त्यावेळेस लावण्य लगेच बोलते की तुम्हाला सांगितलं होतं अजिबात ऑफिसमध्ये कुणी मूर्ती आणायचं नाही, तुम्हाला सिक्युरिटी गार्डने आतमध्ये कसं येऊन दिलं, असं पण जेव्हा आता ही लावण्य त्या तेवढ्यामध्ये शार्दूल दळवी जे काही आहे ते गणपती घेऊन तिथे आलेले असतात. ते ह्या अर्णवला बोलतात की मी आहे शार्दूल दळवी, नमस्कार, मी आलो आहे ही गणपतीची मूर्ती घेऊन. त्यावेळेस इकडे अर्णव लगेच बोलतो की सॉरी सर, मला चेहरा थोडासा बघितल्यासारखा वाटला, परंतु म्हटलं की लगेच कसं ओळखावं, असं पण इकडे अर्णव या शार्दूल विक्रील सरांना बोलतो. तर शार्दूल विक्रील बोलतात की तुम्हाला माहीत आहे हो, ऑफिसच्या बाहेर छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि थोडंसं रोडचं काम चालू असल्यामुळे ते मंदिर आम्हाला तिथून हटवावं लागणार आहे. पुन्हा काम पूर्ण झाल्यावर पुन्हा आम्ही तिथे मूर्तीची प्रतिष्ठा करणारच आहे. ह्या कालावधीमध्ये गणपतीची पूजा अर्चा होत राहावी म्हणून आम्ही विचार केला समोरच असलेल्या ऑफिसमध्ये 4 दिवस गणेशाची मूर्ती बसवावी म्हणून ही मूर्ती आम्ही इथे घेऊन आलो असल्याचे शार्दूल या आपल्या अर्णवला सांगतात. असं जेव्हा आता सर सर्वांसमोर सांगतात तेव्हा सर्व स्टाफच्या समोर खूप मोठा एक आनंद निर्माण होतो. आता इकडे अर्णवला ह्या मुलीला आत्तापर्यंत आपण काय काय चॅलेंज दिले होते हे सर्व चॅलेंज आठवते आणि आपल्याला ह्या मुलीबरोबर आता ही पूजा करावीच लागेल असं अर्णवच्या मनाला वाटू लागतं. मामी बोलतात की म्हणजे ही ईश्वरी जिंकली वाटतं. त्यावेळेस इकडे शार्दूल आता ह्या अर्णवला बोलतात की 4च दिवस ही मूर्ती इथे तुमच्या ऑफिसमध्ये बसवा, त्यानंतर आम्ही तिची प्रतिष्ठा तिकडे करू. तुम्ही नकार देणार नाही म्हणून मला याची खात्री होती, म्हणून मी ही गणेशाची मूर्ती इथे घेऊन आलो असल्याचे शार्दूल सर आता ह्या अर्णवला बोलतात. अहो, मागी जयंतीच्या दिवशी तुमच्या ऑफिसमध्ये स्वतःहून गणपती आलाय, अगदी उत्साहामध्ये त्याचं स्वागत करा तुम्ही, असं पण शार्दूल विकृत ह्या आपल्या अर्णवला बोलतात. तर अर्णव आता या लावण्याकडे बघतो, लावण्यासुद्धा या अर्णवकडे बघते. त्यानंतर लावण्य लगेच बोलते की आता तर 11:40 होऊन गेलेली आहे, त्यामुळे ही मूर्ती इथे ठेवू नका. तर आता आजी लगेच बोलते की मूर्तीची पूजा अर्चा सर्व झालीच पाहिजे, मूर्तीची जर पूजा झाली नाही तर मूर्ती जर मागे गेली तर मला हे अजिबात चालणार नाही, असं आता आजी सर्वांसमोर बोलतात. तेवढ्यात आता सर्वजण खूपच खुश होतात. मामी आणि लावण्याच फक्त टेन्शनमध्ये येतात. तेवढ्यामध्ये अविनाश या ईश्वरीकडे बघत बोलतो की खरोखर आम्ही खरा भक्त बघितला. तेवढ्यामध्ये आता आकाश आपल्या दादाला बोलतो की दादा येऊ देणार आहे गणपती बाप्पाला आपल्या ऑफिसमध्ये. तर आता अर्णव हा परमिशन देतो. आता अर्णवने परमिशन दिलेली बघता सर्वजण खूपच खुश होतात आणि सर्वजण या अर्णवकडे बघतात. ईश्वरीला तर खूप आनंद होतो. आता अर्णव लगेच बोलतो की बाय the Arnav, आज तुमचं चॅलेंज जे आहे ते ईश्वरीने जिंकलेलं आहे. तुला आज ईश्वरीबरोबर गणपतीची पूजा ही करावीच लागेल, असं पण अंजली आता ह्या अर्णवला बोलते. तर अर्णव आता खाली बघत असतो, कारण आता अर्णवला हे चॅलेंज ॲक्सेप्टच करावं लागतं, कारण त्यांना जे चॅलेंज दिलेलं असतं ते ईश्वरीने जिंकलेलं असतं. आता आजी बोलतात की ईश्वरी जा तू आता गणपती बाप्पाला घेऊन ये. तर ईश्वरी हो असं बोलते आणि लगेच गणपतीची मूर्ती आणण्यासाठी समोर जाते. आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि ईश्वरी लगेच आता ही गणपतीची मूर्ती आणण्यासाठी या आपल्या शार्दूल सरांच्या तिथे समोर जाते आणि या गणपती बाप्पाला सुरुवातीला हात जोडते. गणपती बाप्पाला हात जोडून गणपती बाप्पाचं दर्शन आपली ईश्वरी घेते, परंतु ईश्वरीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात. इकडे अंजली आणि आजी ईश्वरीकडे बघत राहतात. अर्णव खूप रागाने ईश्वरीकडे बघतो. आता ईश्वरी ती मूर्ती घेते आणि या लावण्यासमोर येऊन उभी राहते. इकडे आता अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघतो. आता अर्णव हा ईश्वरीकडे बघतो आणि अर्णव ह्या ईश्वरीला आत्तापर्यंत काय काय चॅलेंज दिले होते हे सर्व अर्णवला आठवतात. त्यानंतर अर्णव आता ईश्वरीकडे बघतो तर ईश्वरीसुद्धा गणपतीची मूर्ती घेऊन या अर्णव समोर घेऊन उभी राहिलेली असते. हे सर्व अर्णव बघतो. आता इकडे ईश्वरी खूप मोठ्याने बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, असं ईश्वरी आता सर्वांसमोर बोलते. आणि त्याच वेळेस आता अगदी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया ह्याच जय गर्जनेमध्ये आता गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन इकडे आतमध्ये येते आणि सर्वजण ईश्वरीकडे बघत राहतात. सर्वजण आता आतमध्ये जातात. तर आता ही लावण्य जी असते ती आपल्या मनाशी बोलते की AIR त्या मुलीबरोबर पूजेला बसणार हे मी बघूच शकत नाही, कारण माझं खूप प्रेम आहे अर्णववर, असं पण इकडे ही आपली लावण्य आपल्या मनाशी बोलत असते. छान प्रकारे डेकोरेशन झालेलं असतं. त्यावेळेस इकडे आपली ही ईश्वरी ती मूर्ती घेऊन इकडे सर्वांसमोर येते. गुरुजी पण तिथे आलेले असतात. आता इकडे आजी बोलतात की गणपती बाप्पाचं काय मस्त डेकोरेशन केलं आणि गुरुजीसुद्धा आले तिथे, गणपती बाप्पाचं विराजमान होत नाही ते. तेवढ्यामध्ये आता आकाश बोलतो की गणपती बाप्पा आले म्हटल्यावर विराजमान तर करण्यासाठी गुरुजींना बोलावेच लागणार ना, मीच त्यांना कॉल केला होता, असे पण आता आकाश आपल्या आजीला बोलतो. तेवढ्यामध्ये आता गुरुजी बोलतात की चला आता वेळ झालेली आहे, मुहूर्ताची पूजेला कोण बसणार आहे. तेवढ्यात आता आपली ही ईश्वरी बोलते की काही माणसं जो काही शब्द देतात ना तो आरामसे विसरून जातात, असं अर्णवकडे बघत ईश्वरी बोलते. अर्णव आता साईडला बघत असतो. आता इकडे अंजली ही सुद्धा अर्णवकडे बघते. कमालच वाटते हो मला काही लोकांची. ईश्वरी जेव्हा बोलत असते तेवढ्यात आता अंजली बोलते की माझा भाऊ शब्द मोडणार नाही, तो तुझ्याबरोबर पूजेला बसणार आहे. आता ती जिंकलेली आहे अर्णव, तुला तिच्याबरोबर पूजेला बसावंच लागणार आहे, असं अंजली आपल्या भावाला बोलते.
पटकन तयार होऊन ये असं पण अंजली आपल्या भावाला सांगते. तेवढ्यामध्ये गुरुजी बोलतात की सोहळं नेसावं लागेल बरं का पूजेला जे बसणार आहे ते. तर आता इकडे अर्णव आपल्या ताईला बोलतो की ताई कसं गं हे सोहळं ते. तर आता अंजली बोलते की तुला आता नेसावंच लागणार आहे सोहळं. तर आता हा अर्णव बोलतो की मी कुठून आणू ते सोहळं, जे कपडे आहेत त्यावरच मी पूजा करूयात आपण. तेवढ्यामध्ये ईश्वरी बोलते की अहो मी आणले सोहळं. आता तर अर्णव ईश्वरीकडे बघतो. आजी बोलतात की काय गं, अगं तू सोहळंसुद्धा आणलंस का? तर ईश्वरी लगेच बोलते की हो आजी, एकच मिनिट, हे बघा पिशवीत आणलंय सोहळं. असं म्हणत पिशवीतून लगेच ते सोहळं आता ही ईश्वरी बाहेर काढते. तर आजी बोलतात की खरोखर तुला खूप खात्री होती ग गणपती बाप्पा येणार त्याची, शेवटी तू तुझी खात्री पूर्ण केली. असं पण इकडे आजी या ईश्वरीचं कौतुक करत असतात आणि श्रद्धा असावी तर तुझ्यासारखीच असावी बाळा, असं पण इकडे ईश्वरीचं कौतुक आता आपल्या आजी करतात. तेवढ्यात आजी बोलतात की तुझ्यासाठी काय आणलं? तर इकडे ईश्वरी बोलते की साडी आणली आजी माझ्यासाठी, मी पूर्ण तयारी करून आले इथे, असे ईश्वरी आता आजीला सांगते. तर सर्वजण ईश्वरीकडे बघतात. आता इकडे ईश्वरी ते सोहळं घेऊन इकडे अर्णव समोर येते आणि बोलते की सर धरा हे सोहळं. आता अर्णव बोलतो की मला नाही हे सोहळं नेसवता येत. तर अर्णव आपल्या बहिणीकडे बघतो. आजी आणि अंजली बोलतात की आम्हाला नाही सोहळं नेसवता येत. तर अर्णव आता ईश्वरीकडे बघतो. ईश्वरी बोलते की मी नेसवते सोहळं तुम्हाला. तर अर्णव बोलतो की नाही नाही, मला नको नेसू सोहळं तू. तर आता इकडे ह्या ईश्वरी बोलते की मी तुम्हाला गाईड करते तसं सोहळं नेसा तुम्ही. तर अर्णव बोलतो की मला नाही चालणार ते. तर सर्वजण अर्णवकडे बघतात. तर आता आजी लगेच बोलते की तुला ऐकावंच लागेल अर्णव, नाहीतर तुला मी सर्व ऑफिससमोर बोलायला मागे पुढे बघणार नाही. जा पटकन तयार हो, दोघेही जा आणि तयार व्हा, असं आजी या अर्णव आणि आजी ईश्वरीला सांगतात. दोघे आता सोहळं नेसण्यासाठी इकडे चेंजिंग रूममध्ये येतात. आता इकडे ही अंजली आता दोघांकडे बघून खूप खुश होते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही आपली जी ईश्वरी असते ती ह्या अर्णवला बोलते की अहो सर झालं की नाही, चला. आता मित्रांनो अर्णव आता तसंच या उघडाच ह्या ईश्वरीसमोर येऊन उभा राहतो आणि ईश्वरी अगदी छान प्रकारे खूप खुश होत आपल्या अर्णवला ते सोहळं नेसवते. आता सोहळं नेसून आता हा अर्णव इकडे सर्वांसमोर येतो तेव्हा मामी आणि आजी व अंजली या ईश्वरी व अर्णवकडे खूप खुश होऊन बघत असतात, कारण दोघे खूपच सुंदर दिसत असतात. आपल्या ईश्वरीने सुद्धा अगदी सुंदर छान साडी घातलेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.